रामकृष्ण हरी माऊली. परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरु संत तुकोबारायांच्या गाथ्यातील एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगाचं नाव आहे एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. बघा, या अभंगामधून संत तुकोबाराय तुम्हा आम्हा सर्वांना एक अतिशय गोड संदेश देत आहे. आणि तो संदेश म्हणजे काय करा, एकमेकांना मदत करा, एकमेकांना वेगवेगळ्या संकटातून बाहेर काढा आणि एकमेकाच्या साथीला जर तुम्ही उभे राहिलात तर आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचं संकट तुम्हाला येणार नाही. आणि एकमेकांना मदतीचा हात दिल्याने तुम्ही सर्वजण तुमच्या आयुष्यातील ज्या ज्या मार्गावरती, ज्या ज्या ध्येयापर्यंत तुम्हाला पोहोचायचे त्या ध्येयापर्यंत तुम्ही पोहोचताल असं सांगणारा एक अतिशय गोड अभंग या ठिकाणी आपण बघणार आहोत. बघा, तुकोबाराय म्हणताय, एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ, कोण जाणे कैसे परी पुढे उरी ठेविता, अवघे धन्य होऊ आता, स्मरविता स्मरण, तुका म्हणे अवघी जोडी ते आवडी चरणाची. बघा, अतिशय सोपा, साधा आणि चार चरण तीन चरणाचा अभंग या ठिकाणी तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय पहिल्या ओळीमध्ये म्हणताय, एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. बघा, ओळ वाचता वाचता क्षणी आपल्याला त्या अभंगाचा अर्थ सम समजतो किंवा आपल्या लक्षात येतो. तुकोबाराय म्हणताय एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ, म्हणजे तुम्ही जर एकमेकाला मदत केली, जर तुम्ही एकमेकाच्या साथीनं जर एखादी गोष्ट केली तर काय होईल, तुम्ही सगळेच सन्मार्गाला लागाल, चांगल्या मार्गाला लागाल. ज्याप्रमाणे बघा, तुम्हाला एक प्रसंग सांगतो. काय होतं, पंढरीची वारी पंढरपूरला जाणार असते आणि सर्व भाविक काय करतात, पंढरपूरला निघतात. आणि त्यामध्ये एका आंधळ्या माणसाची इच्छा होती की मला पंढरपूरला जायचंय. सर्व लोक चालत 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 पुढे निघतात. तो आंधळा माणूसही हळूहळू हळू करून निघतो, कारण त्याची नितांत भक्ती असते विठ्ठलावरती. आणि तो चालत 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 पुढे जातो, परंतु अचानक तो रस्ता भटकतो आणि रस्ता भटकल्याच्या नंतर त्याला पंढरपूरकडे जाणारा रस्ता शोधण्यामध्ये अतिशय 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 त्रास होतो आणि तो काय करतो, शेवटी पंढरपूरला जाण्याची जी इच्छा आहे, जी त्याची आकांक्षा आहे, ती तिथे सोडून देतो आणि एका ठिकाणी बसतो आणि तो विचार करतो की माझ्या पंढरपूरची वारी हुकली, आता देवा माझ्याकडे डोळे नाही रे, मला पंढरपूरला नाही येता येणार. तेवढ्यात त्या दिंडीमधला एक मनुष्य बघतो की तो आंधळा माणूस एका ठिकाणी बसलाय आणि त्याच्या लक्षात येतं की कदाचित तो आंधळा आहे, त्यामुळे त्याला पंढरपूरकडे जाण्याचा मार्ग सापडत नाहीये. तेव्हा तो मनुष्य जातो आणि म्हणतो, काय रे दादा, काय झालं? तो म्हणतो, माऊली मला पंढरीला यायचंय हो, पण मी आंधळा आहे, मला दिसत नाहीये. तेव्हा तो म्हणतो, अरे चल ना, मी घेऊन जातो तुला पंढरीला, चल माझ्यासोबत चल. आणि तो आंधळा माणूस त्या डोळस माणसाचा हात हातामध्ये घेतो आणि हळूहळू हळू करून पंढरपूरला निघा पंढरपूरला निघून जातो. ज्याप्रमाणे त्या आंधळ्या माणसाला जेव्हा तो रस्ता भटकला होता त्यावेळेस त्या डोळस माणसाने रस्त्यावरती आणण्यासाठी मदत केली आणि त्याच्या ध्येयापर्यंत घेऊन गेला. त्याचप्रमाणे इथे तुकोबाराय म्हणताय, जर आपल्या आयुष्यामध्ये जे ज्ञानी मार्ग आहे, ज्ञानी माणसं आहेत, त्या ज्ञानी माणसांनी जर एखादा अज्ञानी माणूस योग्य मार्गावरून कुठल्या तरी वाईट मार्गाकडे प्रशस्त झाला असेल किंवा तो योग्य मार्गावरून रस्ता चुकला असेल, तो रस्ता भटकला असेल, तर ज्ञानी माणसांनी काय करायला पाहिजे, त्याला योग्य रस्त्यावरती घेऊन आलं पाहिजे, त्याला साथ दिली पाहिजे. जर एखादा मनुष्य खूप संकटात आहे, त्याला संकटातून काढलं पाहिजे. आणि हेच तुम्ही या अभंगातून शिकायचंय. ते म्हणता एकमेकाला जर साथ दिली तर काय होईल, तुम्ही दोघेही पुढे जाल. आणि फक्त एकट्यानंच जर तुम्ही आपल्या ध्येयापर्यंत पोचायचं म्हटलं तर तो दुसरा मनुष्य, दुसरा तो ज्याला खरं मदतीची गरज आहे तो माणूस मागेच राहील. त्यामुळे ते काय म्हणताय, प्रत्येकाच्या अडचणीत, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तुम्ही काय करा, जर तुमच्याकडे ज्ञान असेल, तुमचा एखाद्या गोष्टीवरती खूप अभ्यास असेल, तर त्याला काय करा, जो अज्ञानी आहे त्याला चार गोष्टी ज्ञानाच्या सांगा. जर तुम्ही खूप पैशावाले असाल आणि तुमच्याकडे खूप पैसा आहे तर अशा माणसांना कधी संकटकाळी दोन रुपये मदत करा.
त्यानंतर तुकोबाराय म्हणताय, जर तुम्ही खूप ताकदवर असाल आणि तुमच्याकडे खूप मोठं ओझं उचलायची शक्ती असेल आणि एखादा मनुष्य आहे त्याला ओझं उचलतच नाहीये, तर त्या क्षणी त्याला मदतीचा हात म्हणून ओझं उचलण्यापुरतं का होईना तुमचा हात त्या मनुष्याच्या कार्यामध्ये लावा, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा पुढे तुकोबाराय म्हणताय, कोण जाणे कैसी परी पुढे उरी ठेविता. म्हणजे तुकोबाराय म्हणताय पुढे जाऊन आपल्यावरती कुठलं संकट येईल हे आपल्याला माहीत नाही. आणि जर मनुष्याला अगोदरच कळालं असतं की पुढे जाऊन उद्या जाऊन माझ्यावरती कुठलं संकट येणार आहे, जर मनुष्याला भविष्यच कळालं असतं तर मनुष्य मरायच्या अगोदरच किंवा त्याला मरणही जर कळालं असतं तर त्याने मरू नाही म्हणून अगोदरच अनेक गोष्टींचे उपाय करून ठेवले असते किंवा येणाऱ्या संकटाच्या अगोदरच त्याने बरेच काही उपाय करून ठेवले असते. परंतु हे आपल्या हातात नाहीये. हे संकट येईल आणि त्या संकटाला सज्ज व्हायचं असेल तर तुकोबाराय म्हणताय काय करा, भगवंताचं स्मरण करा, भगवंताच्या सेवेमध्ये लीन व्हा. आणि काय होईल, जेव्हा तुम्ही भगवंताच्या सेवेमध्ये लीन व्हाल ना माऊली, तेव्हा तुमच्या मनामधून वेगवेगळ्या प्रकारची भीती निघून जाईल. आणि जेव्हा तुम्ही भीतीमुक्त व्हाल तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये कुठलंही संकट आलं तरी त्याचा परिणाम तुमच्या आयुष्यावरती होणार नाही. तुम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये तुमचा आत्मविश्वास हरवून जाणार नाहीत, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, अवघे धन्य होऊ आता स्मरविता स्मरण. म्हणजे ते म्हणताय की आपण सगळेच जण भगवंताच्या सेवेमध्ये लीन होऊ आणि या संसारातून, या दुःखामधून मुक्त होऊ, या अन-, अज्ञानाच्या अंधकारातून बाहेर येऊ, या मोहमायेमधून बाहेर येऊ आणि काय करू, आपण सर्वच जण त्या भगवंताच्या चरणी लीन होऊन त्या देवाची सेवा, भजन, भक्ती करून काय होऊ, या संसाररूपी दुःखातून मुक्त होऊ. पुढे तुकोबाराय म्हणतायत, तुका म्हणे अवघी जोडी ती आवडी चरणाची. बघा काय गोड वर्णन तुकोबारायांनी या ठिकाणी केलेलं आहे. ते म्हणताय माझ्या आयुष्याची सर्व गोडी, माझ्या आयुष्याची सर्व आवड जी काय असेल ना ते भगवंताचं चरण आहे. मला माझ्या आयुष्यात बाकी काही नकोय. माझ्या आयुष्यामध्ये मला भगवंताची सेवा, भगवंताची भक्ती आणि भगवंताने दाखवून दिलेला सन्मार्ग हेच माझ्या आयुष्यातील माझं आवडतं कार्य आहे, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा या या अभंगाचं तात्पर्य तरी काय? या आजच्या कलियुगामध्ये संत तुकोबारायांनी आपल्याला कुठला संदेश दिलेला आहे किंवा तुकोबाराय या अभंगामधून तुम्हा आम्हाला कुठल्या प्रकारचं ज्ञान देत आहे? तुकोबाराय म्हणताय, सर्वजण एकतेनं राहा, देवाचं स्मरण करा आणि एकमेकाला मदत करा, भगवंताच्या चरणावरती निष्ठा ठेवा. आणि जर देवाच्या चरणावरती निष्ठा ठेवली ना तर आयुष्याचा प्रवास सुरक्षित, सुखकर आणि फलदायी होतो बरं. बघा, निष्ठा काय असती ती शिकावं छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांकडून. अहो, या कलियुगामध्ये लोक एकमेकांना मारतात, पण तो शिवपर्व काळ होता ज्या काळामध्ये लोक स्वतः मरायला पुढे सरसावत होते. राजांना म्हणत होते, राजे राजे एक एक संधी द्या की हो, हो जाऊ द्या की हो मला मरायला. राजे, तुमच्या सेवेमध्ये या सेवकाचा या सेवकाचा देह जर कामाला आला तर माझं जीवन धन्य होईल राजे. आणि त्या राजांच्या चरणावरती किती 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 निष्ठा होती मावळ्यांची. राजे, काय शिवा काशिदाचं मरण आहे, काय बाजीप्रभूंचं मरण आहे, अहो काय तानाजी मालुसरेंचं मरण आहे मरण आहे, काय नेताजी पासलकरांचं मरण आहे. तुम्ही ह्या गोष्टी या इतिहासामधून, या अभंगामधून, या इतिहासामधून शिका की निष्ठा काय पाहिजे. आणि जर निष्ठा खरंच ठेवली ना तर त्या मनुष्याच्या आयुष्याचं सोनं होतं बरं. मी तुम्हाला शिवरायांचं उदाहरण मध्येच का सांगितलं, कारण जेव्हा केव्हा निष्ठ निष्ठा शब्द उच्चारला जाईल तेव्हा तेव्हा माझ्या शिवरायांच्या मावळ्यांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. अहो, आज आमचे भावा भावात भांडणं होतात, परंतु त्या काळामध्ये माझ्या शिवरायांसाठी माझ्या मावळ्यांनी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. कुठल्याही प्रकारचा विचार न करता कुणी खिंड लढवली, कुणी गड राखला, कुणी राजांची सुटका व्हावी म्हणून स्वतःच शिर कलम करून घेतलं, परंतु माझ्या रिस राजांच्या चरणावरची निष्ठा कमी होऊ दिली नाही. तसं तुकोबाराय म्हणताय, पांडुरंगाच्या चरणी निष्ठा ठेवा आणि आयुष्य जगत राहा. एक दिवस दिवस नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा प्रवास सुखाचा होईल, सुखकर होईल आणि फलदायी होईल, असं या अभंगातून शिकण्यासारखं आहे. बघा, माझ्या बुद्धीला सांगता येईल, माझी बुद्धी जिथपर्यंत पोचेल तेवढा या अभंगाचा स भावार्थ मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर बोलताना एखादा शब्द माझ्याकडून चुकला असेल तर मला क्षमा करा.
जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाताना तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी दंडवत करतो, माझ्या तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. रामकृष्ण हरिमाऊली.